पवनीत आज राजकीय वातावरण तापलंय. वेणगंगा नदीकाठच्या पुलाजवळ आयोजित प्रगतीताई बावणकर यांच्या प्रचार सभेला आज अभूतपूर्व गर्दी उसळली. सभास्थळी पाय ठेवायला जागा नव्हती, इतका जनसागर पाहायला मिळालाय. युवकांचा जल्लोष, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि कार्यकर्त्यांचा जोश पाहून संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. याच दरम्यान सभेला विशेष उपस्थित होते आमदार नरेंद्र भोंडेकर. त्यांच्या आगमनाने सभेत उत्साहाची लाट उसळली आहे. नेहमीप्रमाणे जोशपूर्ण शैलीत बोलताना भोंडेकरांनी थेट जनतेच्या मनातील प्रश्नांना हात घातलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, पवनीच्या विकासासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे आणि ही क्षमता प्रगतीताई बावणकर यांच्यात आहे. त्यांनी केलेल्या कामाची जनता दखल घेत आहे. पुढील काळात पवनीला वेगवान विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी त्यांना तुमचा भरभरून पाठिंबा मिळेल असा मला पूर्ण विश्वास आहे. भोंडेकर यांचं भाषण संपताच सभेसह संपूर्ण परिसर टाळ्यांच्या कडकडाटाने दणाणून गेला. महिलांनी, युवकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी प्रगतीताईंच्या समर्थनार्थ एकच घोषणा दिली, पवनी बदलणार तर प्रगतीताईंच्या नेतृत्वाखालीच बदलणार. सभेला माहोल एवढा ऊर्जावान होता की जणू पवनीत बदलाचा नवा इतिहास लिहिला जातोय असा भास प्रत्येकाला होत होता. विकास, स्वच्छता, पायाभूत सुविधा आणि नागरिकांच्या अपेक्षांवर आज नेहमीपेक्षा जास्त जोर देण्यात आला. एकंदरीत प्रगतीताई बावणकर यांच्या सभेनं पवनीच्या निवडणूक वातावरणामध्ये प्रचंड उत्साह निर्माण केला. कार्यकर्त्यांचा उत्साह, समर्थकांची गर्दी आणि आमदार साहेबांचा धडाकेबाज पाठिंबा या सर्व घटकांमुळे निवडणूक समीकरण नव्यानं रंगताना दिसत आहे. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, पवनी, भंडारा.
विकास ना नागपूरचा माणूस कोणी करू शकते, ना गोंदियाचा माणूस करू शकते. त्या पवनीचा विकास Narendra Bhondekar शिवाय दुसरं कोणी करू शकत नाही. आणि म्हणून आपण सुद्धा आमच्यावरती प्रेम करता आणि त्या प्रेमाच्या, त्या विश्वासाच्या परतफेड म्हणून आपण एक नाही अनेक असे प्रकल्प आपण ह्या ठिकाणी आणला. काही दिवसापूर्वी, 3-4 दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत आमच्या लाडली बहीणची योजना कधी बंद होणार नाही. त्यांनी मुख्यमंत्री असताना ती योजना सुरू केली आणि ती योजना आता कायमस्वरूपी राहील. काही किती कोणतेही नेते आले, किती आपण प्रचार केला तरी बंद होणार नाही. उलट आमच्या लाडली बहीणच्या मजबूत कसं करता येईल, त्यांच्या अजून व्यवसायासाठी कसं जोड देता येईल याच्यासाठी आम्ही
असो नाहीतर बेरोजगार तरुणाची असो, अन्नदाता शेतकऱ्याची असो नाहीतर एखाद्या पाण्यासाठी रडणाऱ्या आईची असो, सगळ्या समस्यांवर विचार करावा म्हणून या क्षेत्रामध्ये येण्याचा विचार केला.
आपले विकास पुरुष आमचे आमदार नरेंद्रभाऊ भोंडेकर यांनी आपल्या पवनीच्या विकासाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्हाला काम करायचं आहे, म्हणून आम्ही या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. आम्ही राजकारण करत नाही, फक्त समाजकारण हे आमचं क्षेत्र आहे. त्याच्यामुळे थोडी सेवा करायला मिळेल, थोडी जनतेसोबत हितगुज करायला मिळेल, म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहोत. तेव्हा पुन्हा काही सांगावं नाही असं वाटतं की आशिष भाऊनी सर्व सांगितलेलं आहे तुम्हाला. नगराध्यक्षपद याच्यासाठी आम्ही या क्षेत्रात आलो की नगराध्यक्षपद म्हणजे फक्त सेवा आहे, खुर्ची म्हणून नाही, तर एक सेवा आणि जिम्मेदारी आहे. ती जिम्मेदारी आम्हाला तुमच्या सहकार्याने पूर्ण करायची आहे. तेव्हा येणाऱ्या 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये रीताताई मेश्राम आणि संजूभाऊ पुरी आणि मी प्रगती नरेश बावनकर आम्हा तिघांनाही मतांचे दान देऊन उपकृत कराल ही नम्र विनंती. धन्यवाद.